तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
अकोट शहरातील अकोला रोडवर असणाऱ्या मेहरबाबा कॉलनीत दोन घरांमध्ये चोरी करून अज्ञात चोरट्यांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल पळवून नेल्याची घटना 5 जुलै रोजी निदर्शनास आली आहे. या घटनेत दोन्ही घरातील 1.75 लाख रुपये रोख अज्ञात चोरट्यांनी पसार केल्याने स्थानिक लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अकोला रोडवरील मेहेरबाबा कॉलनीमध्ये राहणारे आकाश प्रकाश लेवलकर हे बाहेरगावी गेले होते. घरामध्ये कोणीही नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी 4 जुलैच्या मध्यरात्री त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप फोडून आत प्रवेश केला. कपाटातील तोडफोड केली व आकाश लेवलकर यांची मुलगी कुमारी द्विजा या लहान या चिमुकलीचे खाऊचे गेल्या 1.5 वर्षांपासूनचे अंदाजे 1.25 लाख आणि देवपूजेतील 25,000 असे एकूण 1.5 लाख रुपये चोरून नेले. त्यांच्याच शेजारी राहणारे अल्पेश चौरे यांच्या दरवाजाचे कुलूप फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख 25,000 रुपये लंपास केले आहेत. मेहरेबाबा कॉलनीतील दोन्ही घरातील घरफोडींमध्ये रोख 1.75 लाख रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहेत. चोरीची ही घटना संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. दरम्यान CCTVच्या आधारे पोलिसांनी तात्काळ आरोपींचा शोध घेण्याची मागणी अल्पेश चौरे व आकाश लेवलकर यांनी अकोट शहर पोलिसांना केली आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.
माझे नाव आकाश प्रकाशराव लेवलकर. मी काही दिवसापूर्वी पुण्याला माझ्या पप्पांचा कार्यक्रम होता रिटायरमेंटचा, तर तिथे भेट द्यायला गेलो होतो त्यांना. आणि मला तिथे असं कळलं की 4 तारखेला 4 जुलैला रात्री रात्री जवळपास 12-1च्या दरम्यान माझ्या घरी चोरी झाली. हे मला 5 जूनला कळलं दुपारी 11-12 वाजता. आणि मी घरून येऊन बघतो तर माझी जवळपास कमीत कमी माझ्या मुलीचा खाऊ जमा केला होता आम्ही एक दीड वर्षापासनं. तर त्या खाऊमध्ये जवळपास 1.25 लाख रुपये आणि देवाचे पूजेचे जे पैसे असतात ते जवळपास 25,000 रुपये एवढी रोख रक्कम चोरीला गेलेली आहे. चोरांनी घराचा दरवाजा, लोखंडी दरवाजा पूर्णपणे कडीसहित तोडून आणि आतमधल्या दरवाजा कुलूप तोडून चोरी केलेली आहे. आणि आज मी पोलीस स्टेशनमध्ये याबाबतीचा गुन्हा दाखल केलेला आहे.